नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे स्वप्न विकलेल्या मुली. स्वप्न विकलेल्या मुली घरोघरी दिसतील. गावात, शहरात, गल्लीत अशी एकही जागा नसेल जिथं कुठल्या मुलीची स्वप्न विकली गेली नसतील. काही मुली लहानपणीच स्वप्न विकतात, कधी आपल्या बापाला, मामाला, भावाला, आणि कोवळ्या कळ्या चढतात बोहल्यावर निमूटपणे. कधी त्या आहुती देतात आपल्या स्वप्नांची. उदरातून जन्मणाऱ्या बाळासाठी अंगाई गात झोपवतात त्या आपल्या स्वप्नांना हतबलतेनं. स्वप्न हरवलेल्या पानगळलेल्या डोळ्यांच्या मुली पाहत असतात आपल्या स्वप्नांना रोज थोडं थोडं मरताना केविलवाणे. स्वप्न विकलेल्या मुली राबत असतात दारोदारी, फुकटात. रोजचं रटाळ जगणं पिऊन पचवतात कोलाहल अपेक्षांचा. आकाशात उडण्याचं स्वप्न पाहणाऱ्या मुली टाकत राहतात चारा गुरांना, चालत राहतात रानातल्या बांधावरून अनवाणी एकाकीपणे. एकेकाळी मैदान गाजवणाऱ्या मुली वर्षानुवर्षे उंबऱ्याबाहेर पाऊल टाकत नाहीत. संसाराच्या चार भिंतीत गुदमरून त्यांची स्वप्न जीव सोडतात शांतपणे. रंगकाम करणाऱ्या, गाणाऱ्या, नाचणाऱ्या, अभ्यासू सगळ्या प्रकारच्या मुलींची स्वप्न विकली जातात. हो, विकली जातात. स्वप्न विकलेल्या मुली कधी बनतात गृहिणी, कधी असतात त्या सुपरवुमन, कधी वेश्या, तर कधी हुंडाबळी. हो, हुंडाबळी. बऱ्याचदा या मुली असतात कुणाच्या तरी बायका. कधी कधी मुलींना स्वप्न विकायला भाग पाडणाऱ्या सासवा, आया आणि आज्या सुद्धा. स्वप्न विकलेल्या मुलींची स्वतःची अशी काहीच ओळख नसते. जग त्यांना कधी सीता, सावित्री समजतं, तर कधी रांडा, बोडक्या, छिनाल म्हणत. तुम्ही यांना फार फार तर स्वप्न विकलेल्या मुली असं म्हणू शकता. या मुलींचे स्वप्न विकत घेतलेले आपले स्वप्न पूर्ण करतात. मुलींच्या स्वप्नांचा बळी देऊन आपण तगलोय हे त्यांच्या गावीही नसतं. बऱ्याचदा ते तिच्या स्वप्नांकडे प्रेमाचा आव आणून दुर्लक्षच करतात. नाहीतर उठता बसता शिव्यांची लाखोली वाहत त्यांची स्वप्न ओरबाडण्यालाच मर्दुमकी समजतात.
स्वप्न विकलेल्या मुलींची स्वप्न कोणाच्याच ध्यानात राहत नाहीत. स्वप्न विसरलेल्या मुली आपल्या स्वप्नांबद्दल अवकाळी बोलल्या तर त्यांची खिल्ली उडवली जाते आणि एका टप्प्यावर मुलींनाच ठरवलं जातं जबाबदार त्यांच्या अपुऱ्या राहिलेल्या स्वप्नांसाठी. तेव्हा स्वप्न विकलेल्या अपराधी मुली पश्चात्तापाच्या आगीत होरपळून निघतात निमूटपणे. स्वप्न विकलेल्या काहीच मुली हजारो पटींनी जास्त किंमत मोजून आपली स्वप्न परत मिळवू शकतात. मोकळा श्वास घेऊन त्या पुन्हा स्वप्नांच्या मैदानावर पाय ठेवतात मुक्तपणे. बाकी सगळ्या स्वप्न विकलेल्या मुली उडत जगतात आयुष्यभर, स्वप्न उराशी बाळगून आणि मरतात एक दिवस स्वप्नांना कवटाळून. त्यांच्या स्वप्नांचे खून होतात, नाहीतर ती आत्महत्या करतात. स्वप्नांची आत्महत्या हा स्वप्नांचा खूनच नव्हे काय? स्वप्नांच्या सुंदर माळावरून या मुलींना कुणी हकलवून लावला असेल बरं? त्यांच्या किलबिलणाऱ्या स्वप्नांचा क्षीण होत जाणारा आवाज कुणालाच ऐकायला आला नसेल. आता या मुलींच्या मुली, आता या स्वप्न विकलेल्या मुलींच्या मुली आपल्या स्वप्नांचा स्वतंत्र देश बनवत आहेत, जिथं त्यांच्याशिवाय कुणालाच जाता येणार नाही. त्यांनी ठरवलंय, यापुढं एकही मुलगी आपलं एकही स्वप्न विकणार नाही. यापुढे एकही मुलगी आपलं एकही स्वप्न विकणार नाही. हो, यापुढे एकही मुलगी आपलं एकही स्वप्न विकणार नाही. ही कविता होती कवयित्री लक्ष्मी यादव यांची, स्वप्न विकलेल्या मुली.